नारायणाय नमः. श्री शुकदेवाय नमः. श्री राधामाते नमः. श्री मुक्ताई माते नमः. श्री उमामहेश्वराय नमः. श्री कालभैरवनाथाय नमः. श्री सद्गुरु जोग महाराजाय नमः. श्री सद्गुरु दादा महाराजाय नमः. कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुकरे कंकणं सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपश्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणि. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय स्वाहा. कात्यायनी महामाये महायोगन्यधीश्वरी नंदगोपसुतं देवी पतिमे कुरुते नमः. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवाचे. धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभो स्वर्णवर्णशेषपाशशोभिताभिमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरायुतमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. श्री गुरुध्यान श्री गुरुरचन येन घडता मती होईल मंदा. श्री गुरु विठ्ठल भावे वंदा दाखवती निज परमानंदा. प्रथम नमन करू गणनाथा उमाशंकराची आसुता चरणावरी ठेवोनी माथा साष्टांग आता दंडवत. दुसरी वंदू शारदाजी चतुराननाच्या आत्मजा वाघ सिद्धी पाविजे सहजा तिच्या चरणोझा दंडवत. आता बंधुदेव ब्राह्मण ज्यांचे निपुण्य पावन प्रसन्न होवणी श्रोते जन त्या माझे नमन दंडवत. आता बंधू साधू सज्जन रात्रंदिवस हरीचे ध्यान श्री विठ्ठल नाम उच्चारिते जन त्या माझे नमन दंडवत. ऐसे नमन करुणी सकळा हरिकथा बोले बोबड्या बोला अज्ञान म्हणून आपुल्या बाळा चालवी सकळा नामा म्हणे. एदसे चरित्र केले नारायणे रांगता गोधने राखीत आहे. हे सोंग सारिले या रूपे अनंते पुढे बहुत करणे आहे. आहे तुका म्हणे धर्म संस्थापणे केला नारायण अवतार. माझी वाणी तुझे वरणे गुण नाम माझी वाणी तुझे
तुझे वरणे गुण नाम माझे वाणी तुझे वर्णे गुण नाम, माझे वाणी तुझे वर्णे गुण नाम, माझे वाणी तुझे वर्णे गुण नाम, हे माझे वाणी तुझे वर्णे गुण नाम, माझे वाणी.
माझी वाणी तुझे वर्णे गुण नाम.
ऐसे देई प्रेम काही कळा,
ऐसे देई प्रेम काही कळा.
ऐसे देई प्रेम काही कळा,
ऐसे देई प्रेम काही कळा.
माझे वाणी तुझे वर्णे गुण नाम, माझे वाणी तुझे.
ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीमंत संत जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्रीमद्भागवत भगवान की जय. श्री भैरवनाथ भगवान की जय. राधा महाराणी की जय. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण
हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण
हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण. ओ राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
हरे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
हरे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
गोकुळच्या सुखा अंतकार नाही मोठा, कृष्ण आनंदा घरी आनंदल्या नाही. रात्री जरा वेळेचा अभाव होता. प्रस्तुत भगवत चरणारविंद सेवा
श्री क्षेत्र पिंपळपाडा खरीवली या नगरीमध्ये गेल्या 25 वर्षापासून संपन्न होत असलेला अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह ग्रंथराज
ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि यावर्षी दुधात साखर मिसळावी या न्यायाने श्रीमद्भागवत कथा. आज कथेचा सहावा दिवस. सहाव्या दिवशी तिरंगा कला सांस्कृतिक क्रीडा मंडळ मित्रमंडळ पिंपळपाडा तथा महिला बचत गट पिंपळपाडा समस्त ग्रामस्थ पंचक्रोशीतील भक्तिमती माता सगळ्यांच्या प्रेरणेतून संपन्न होत असलेला सोहळा. मागील कथेचं अनुसंधान वृंदावन बाके बिहारी लाल बाल कन्हैया लाल
की जय, की जय,
की।
श्री राधा गोविंद
गोविंद गोपाल राधे,
राधा गोविंद राधा गोविंद
गोपाल राधे,
श्री राधा गोविंद
राधा गोविंद गोपाल राधे,
राधा गोविंद राधा गोविंद गोपाल राधे,
हे गोपाल राधे गोपाल राधे
गोपाल राधे,
गोविंद राधे राधे
वृंदावन बांके बिहारी
लाल की जय.
श्रीमद् भागवत भगवान श्रद्धे हरिभक्तीपरायण महेंद्र महाराज भोईर श्री भागवताचार्य आहेत. या क्षेत्र पिंपळपाडा या नगरीला कथेच्या निमित्तानं भागवताच्या दर्शनाला आलात. माझी व्यासगादी सुद्धा त्यांचा सन्मान करून दर्शन घेते.